मी स्वप्नील, तुम्ही पाहता सिद्धांत प्राईम. आत्ता आपण आलो कळंब चांडोली जिल्हा परिषद गटामधील कळंब येथील सहानेमाळा या ठिकाणी. या ठिकाणी दोन्ही उमेदवार प्रचार करताना दिसत आहे. घरोघरी जाऊन प्रचार करतायत, गाठीभेटी घेत आहे. नागरिकांचा प्रतिसादही चांगला लाभत आहे. अवघ्या 7 दिवसांवरती आता ही निवडणूक येऊन ठेपलेली आहे. कशा पद्धतीने प्रचार करताय आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून. ताई, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी सौ तुलसी सचिन बोर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला जिल्हा परिषदेची उमेदवारी दिलेली आहे आणि आम्ही एकदम शांततेत प्रचार आमचा चाललेला आहे. घर टू घर आम्ही जात आहोत, सगळ्यांची भेट घेत आहोत, कुणाच्या काही समस्या आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत आणि एक विश्वास दिलेला आहे की जर परत आम्हाला संधी तुम्ही दिली की त्याचं नक्कीच आम्ही निवारण करूया.
गाडीची फ्लेक्स देखील उतरवलेले आहेत.
हो.
भोंगी पण तुम्ही खाली उतरवलेली आहे.
उतरवलेले आहे. तेच एकदम साध्या पद्धतीने आम्हाला करायचं आहे हे सगळं, कारण दादा हा कामाचा माणूस होता आणि आम्हाला आमचं काम थांबवायचं नाहीये. त्यांचं स्वप्न आम्हाला कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करायचं आहे.
आता तुम्ही सहानेमाळा या ठिकाणी फिरताय, या ठिकाणी कोणकोणत्या समस्या आहेत?
रस्त्याच्याच जास्त करून समस्या आहे. मगाशी आम्ही वरपेमाळा पण गेलो होतो, तिथेही रस्त्याची समस्या होत्या, पण ते अंतर्गत वादामुळे रखडले गेलेले. निधी
या अंतर्गत वादामुळे जे रस्ते आहेत तुम्ही कशा पद्धतीने मार्गी लावणार आहेत?
नंतर नंतर आम्ही विश्वासात घेऊ त्यांना, सगळ्यांना एकत्र बोलवून एक छोटीशी मीटिंग करून त्यांचे नेमकं मूळ कारण काय आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न आम्ही करू. ह्या समस्याच्या व्यतिरिक्त त्यांची काही तक्रार नाहीये. त्यांचं फक्त म्हणणं हेच आहे की जसे तुम्ही मागच्या पंचवार्षिक आमच्या बरोबर होते दोघीही, उषाताई असो मी असो, तेही पुढच्या पंचवार्षिक सुद्धा आमच्या बरोबर ठामपणे राहा म्हणून असंच ते आम्हाला सांगितलेलं आहे त्यांनी.
काय आव्हान करणार आहे आता?
तेच आव्हान.
निवडणुकीची तारीखही चेंज झालेली आहे.
चेंज झालेली आहे. हो, तेच सगळ्यांना विनंती, कळकळीची विनंती आहे. आता 5 तारीख होती.
पहिली हा.
हा, 5 तारीख आधी होती, आता 7 तारीख म्हणजे शनिवार मतदान आहे. तर मी सर्वांना कळकळीची विनंती विनंती करते की येत्या 7 तारखेला मला जिल्हा परिषदेसाठी आणि उषाताई रमेश कानडे यांना पंचायत समितीसाठी घड्याळाच्या चित्रासमोरचं बटन दाबून दादांना श्रद्धांजली देण्याचा हा एक मार्ग आहे आणि मला पूर्ण खात्री आहे तुम्ही दादांना श्रद्धांजली ह्या मार्गातून देणार आहात.
नक्कीच. तर आता हा तुमचा कळमगण आहे. या ठिकाणी तुम्ही आधी सभापती म्हणून देखील काम केलं आहे. काय काय विकास झाला या ठिकाणी तुमच्या माध्यमातून?
आता माझं माध्यम म्हणा, तुलसीताईचं म्हणा किंवा साहेबांचंच म्हणा, आता ज्या ज्या पद्धतीने जसे फंड्स लागतील त्या पद्धतीचा, आता मोठा फंड्स असेल तर साहेबांनी त्या ठिकाणी साहेबांची मदत घेतली आहे. तुलसीताईच्या याच्यातनं असेल तर तिच्या फंडातून असेल तर ते, मलाही थोडाफार फंड होता त्यातनं मी देण्याचा प्रयत्न केलाय. मग त्या वैयक्तिक लाभाच्या योजना असो, छोटी मोठी.
एखादं मोठं विकास काम झालेलं तुमच्या माध्यमातून एखादं सांग.
हा, पाण्याच्या टाक्या असतील किंवा मग काही छोटे मोठे रस्ते असतील. तुम्ही विकास कामाबद्दल बोलताय तर कळंबचा जो भैरवनाथ मळा आहे तिथे बंधाऱ्याची दुरुस्ती हे 9 लाखाचं काम माझ्याकडनं झालेलं आहे. त्याच्यानंतर लौकीचं झालेलं आहे, कळंबचं पण झालेलं आहे. बंधारा दुरुस्ती जे जे पंचायत समितीमध्ये करण्यासाठी जे आहे मग ते विहीर दुरुस्ती असेल, घरकुल असतील, वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, पाण्याची टाकीची दुरुस्ती असेल किंवा नवीन टाकी असेल, हे कामं मी करण्याचा प्रयत्न केला.
जे म्हणतात विकास झाला नाही, विकास झाला नाही, त्याला तुम्ही काय उत्तर देणार आहे?
आता विकास झाला नाही असं म्हणणाऱ्यांना आता आम्ही पॅम्पलेट ते जे घरोघरी वाटतंय, निश्चित ते वाचल्यानंतर कळेल की विकास झाला की नाही झाला. हवं तर तिथे जाऊन तुम्ही चौकशी करू शकता की हे काम त्यांनी केलेलं आहे की नाही.
त्यांना त्या ठिकाणी ज्या ठिकाणी तुम्ही रस्त्याचा असेल, टाकीची पाण्याची टाकी असेल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही दाखवून देऊ शकता का बुवा या ठिकाणी विकास झाला?
नक्कीच नक्कीच. आता असं आहे की सगळ्या गोष्टी आम्ही एवढं 5 वर्षात जे काम केले ते तर तोंडी सांगू शकत नाही. त्यासाठी आम्ही एक मार्ग त्या ठिकाणी केला, बुकलेट आहे, ते वाचावं त्यांनी.
बुकलेट तयार केले
आहेत का आपल्याकडे?
आहे.
हो आहे.
हा, तेच तेच. हे असं आम्ही बुकलेट तयार केलेलं आहे. आम्ही जिथे जिथे गेलेलो आहे तिथे तिथे जे काय उद्घाटनाची हा.
आरोग्य क्षेत्रातील योगदान, सास येथे मोतीबिंदू तपासणी, कुस्त्यांच्या आखाड्यात वैद्यकीय सेवा, म्हाळुंगे प्राथमिक केंद्राकडे 6668 मुलांचे लसीकरण,
हो, बरोबर. हे असं सगळं केलेलं आहे आम्ही
विविध विकास कामे. ठीक आहे, 2 रुग्णवाहिका, आंबेगाव तालुक्यात 44 लाखाचा निधी मंजूर, कळंब चांडोली गटाला 7 कोटीचा निधी.
सामाजिक क्षेत्रामध्ये. आणि इथे बारीकाईने जे जे काही केलेलं आहे ते गेले 5 वर्षामध्ये आम्ही असं इथे तयार करून छापलेलं आहे.
गेल्या 5 वर्षामध्ये.
तुम्हाला वेळ मिळाला तर नक्कीच करा.
तर आता तुम्ही तुमचं पुस्तक दाखवलं, याच्यात भरपूर असा विकास झालेला दिसतोय.
नाही, आता ते आम्ही केलेली कामं आहेत. आता हे जे मतदार जे आहेत त्यांनाच आता पुढील हे असेल, पण नक्कीच विनंती राहील की 5 वर्ष नव्हे तर 8 वर्ष तुमच्यासाठी वेळ दिलेला आहे. जरी आमचा निधी त्या ठिकाणी प्रशासक लागलं होतं तरी आम्ही साहेबांच्या मार्फत काम करतच होतो. आणि
ठीक आहे, आता शेवटचं नागरिकांना काय आवाहन करणार आहे तुम्ही? आणि आता मतदानाची तारीख देखील चेंज झालेली आहे.
हो, आधी 5 तारीख होती, 5 फेब्रुवारी, आता 7 फेब्रुवारी आहे. तर मतदारांना हेच आव्हान करेल की निश्चित कोणी काही म्हणत असलं तरी हे त्यांनाही माहीत आहे की यांनी खरोखर काम केलेले आहे, कारण आमच्या तोंडावर बोलतात ते, त्याच्यात काही शंका नाहीये. म्हणणारे म्हणतील, त्यात आमचा काही रोल नाहीये त्यात, पण नक्कीच मतदार जे आहेत ते मतदान रूपी आशीर्वाद देतीलच.
ठीक आहे, नक्कीच हे दोन्ही उमेदवार होते कळंब चांडोली जिल्हा परिषद गटातील. तर यांनी कार्य अहवाल प्रगतीच्या पावलांचा असा कार्य अहवाल छापलेला आहे. जर जे म्हणत असतील विकास झालेला नाही त्यांनी जरूर वाचावं असं दोन्ही उमेदवारांनी आवाहन केलंय. तर पाहूया आता येणाऱ्या काळात नागरिकांना काय कसा प्रतिसाद देते. मी स्वप्नील जाधव, सिद्धांत प्राईम, आंबेगाव.